प्रिय रसिक हो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल कमलकुमार यांच्या कवितामध्ये आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मी परत एकदा प्रेमावर आधारित एक कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. आमच्या खेडे विभागात काही स्त्रिया, जवळपास सगळ्या स्त्रिया ह्या पूर्वीच्या काळी कपाळाला कुंकू लावायच्या. त्या कुंकवाचा भावार्थ असा होता की तो परमनंट असायचा, म्हणजे त्या एकाच व्यक्तीला पती म्हणून आयुष्यभर मानत असत. परंतु आजकाल प्रेमाची तऱ्हा बदललेली आहे. ह्या बदललेल्या तऱ्हेवर अशा काही काही मुली आहेत की ज्या एकाच मुलावर प्रेम व्यक्त करतात आणि त्याच्या प्रेमात पडतात. अशीच एक प्रेयसी जेव्हा आपल्या प्रेमवीरावर प्रेम करते आणि तो प्रेमवीर उच्च शिक्षण घ्यायच्यासाठी जेव्हा विदेशात जातो, तेव्हा ती प्रेयसी त्याच्या आठवणीने व्याकुळ झालेली असते आणि हे व्याकुळ मन आपल्या भावना कशा व्यक्त करते हे मी सदर कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे वेडं प्रेम. माझ्या चंचल मनावर कशी काय केली जादू, माझ्या चंचल मनावर कशी काय केली जादू, जीव झाला वेडापिसा प्रथम तुझ पाहता, जीव झाला वेडापिसा प्रथम तुझ पाहता. प्रीत तुझी हृदयावर अशी खोल रुजली आहे, प्रीत तुझी हृदयावर अशी खोल रुजली आहे, हसते स्वतःलाच मी प्रथम तुला पाहता, हसते स्वतःलाच मी प्रथम तुझ पाहता. संवेदना मखमली तारुण्याच्या कशा सांगू मी तुला, संवेदना मखमली तारुण्याच्या कशा सांगू मी तुला, मुके होतात शब्द माझे प्रथम तुझ पाहता, मुके होतात शब्द माझे प्रथम तुझ पाहता. दिसत नसला जरी तू शोधते माझ्यातच तुला मी, दिसत नसला जरी तू शोधते माझ्यातच तुला मी, आरसा होते मी प्रथम तुझ पाहता, आरसा होते मी प्रथम तुझ पाहता.
तुझ्या हळुवार स्पर्शाने यौवन जाहले जणू चंदन. तुझ्या हळुवार स्पर्शाने यौवन जाहले जणू चंदन, आणि अनुभवते प्रीतीची नशा प्रथम तुज पाहता. आणि अनुभवते प्रीतीची नशा प्रथम तुज पाहता. तुझ्या नि माझ्या प्रीतीचे पंख नको चिमटीत धरू. तुझ्या नि माझ्या प्रीतीचे पंख नको चिमटीत धरू, होते मी नाजूक फुलपाखरू प्रथम तुज पाहता. होते मी फुलपाखरू प्रथम तुज पाहता. शब्द तुझे वेडे करतात आठवणीने तुझ्या. शब्द तुझे वेडे करतात आठवणीने तुझ्या, वेडीच होते मी प्रथम तुज पाहता. वेडीच होते मी प्रथम तुज पाहता. प्रिय रसिकांनो, त्या प्रेयसीच्या मनातील भावार्थ मी सदर कवितेत कल्पित केलेला आहे. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.